आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेच्या वतीनं राज्यातील विद्यापीठाच्या राज्यशास्त्र आणि लोकप्रशासन या विषयांचा अभ्यास करणाऱ्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी एक्कावन्नावा संसदीय अभ्यास वर्ग मंगळवार दिनांक नऊ ते तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत विधान भवन नागपूर इथं आयोजित करण्यात येणार आहे. उद्या सकाळी नऊ वाजता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इतर मान्यवरांसह या कार्यक्रमाचं उद्घाटन करतील. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यालय कृषी महाविद्यालयाला आज भेट देऊन पाहणी केली. तसेच विद्यापीठातर्फे राबविण्यात येणाऱ्या विविध वै शैक्षणिक उपक्रमांची माहिती घेतली. सातपुड्यात वसलेल्या मेळघाटाचे वै वनवैभव, आदिम संस्कृतीचे दर्शन घडवण्यासाठी अकोला जिल्ह्यात नरनाळा महोत्सव दिनांक तीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. त्यात सांस्कृतिक कार्यक्रम, हेरिटेज वॉक, वनपर्यटन, नौकाविहार आदी वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम असतील. अमरावती न्यू बायपास मार्गे वडाळीकडे विकण्यासाठी नेण्यात येणारे अंमली पदार्थ अमरावतीच्या गुन्हे शाखेने जप्त केले आहे. आरोपींकडून एकूण एकोणसत्तर ग्रॅम एम डी, एक ॲक्टिवा वाहन, एक इलेक्ट्रॉनिक वजनाचे माप, दोन मोबाईल असा एकूण सात पूर्णांक एक्केचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. देशातील प्रमुख विमानतळावर इंडिगोच्या उड्डाणांना अजूनही विलंब होतो आहे. केंद्र सरकारने डी जी सी ए मार्फत इंडिगोच्या सी ई ओला स्पष्टीकरण देण्याचे निर्देश दिले असून दहा डिसेंबरपर्यंत उड्डाण परिचालन पूर्णपणे सामान्य होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.